कोलंबीच्या खूप साऱ्या रेसिपीज आहेत आणि त्यामध्ये तुम्ही कोलंबीची कुठचीही रेसिपी बनवा, मग ती टेस्टी होणारच. आणि आजची आपली ही टेस्टी रेसिपी, मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या ह्या सुखी कोलंबी या रेसिपीला सुरुवात करूया. गॅस मध्यम आचेवर ठेवूया. मी पॅन गरम करत ठेवत आहे. आता ह्यामध्ये मी तेल घालत आहे आणि त्यासोबत मी राईचं तेल देखील मिक्स करत आहे. ते तुम्ही स्किप करू शकता, मला आवडतं म्हणून मी घालत आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे हिंग आणि जी कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे ती मी ह्यामध्ये घालत आहे. ह्यामध्ये मी लसणाचा वापर थोडा जास्त केलेला आहे, कारण त्यामुळे कोळंबीला एक छान टेस्ट येते, तर लसण मी थोडा जास्त वापरलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते मी घालत आहे. ह्या वाटणामध्ये ओला नारळ, भाजलेला कांदा आणि थोडी चिंच असं हे वाटण आहे, जे आपण मागच्या रेसिपीमध्ये देखील वापरलं होतं, तेच वाटण मी ह्या रेसिपीला देखील वापरत आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे हळद आणि घरगुती मसाला. ह्याऐवजी तुम्ही मिर्च पावडर वापरू शकता. आणि आता हे चांगलं मी मिक्स करून घेत आहे. तेलावर आता हे सर्व मसाले आपण परतून घेऊया. आपण ह्यामध्ये वाटण घातले, त्याला चांगला मसाला लागायला हवा, तर सर्व हे आपण छानसं मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये घालूया कोलंबी. आता ही कोलंबी देखील चांगले मिक्स करून घेऊया ह्या मसाल्यांसोबत, कारण हे वाटण, आलं, लसण, मसाला, हळद हे सगळं चांगलं कोलंबीला लागायला हवं. तर चांगलं मस्त घाटून घेऊया ह्यांना. आता ह्यामध्ये मी थोडी मिर्च पावडर घालत आहे. ह्यानी काय तिखटपणा वाढणार नाही, पण एक चांगला कलर आणि थोडा फ्लेवर. आता परत आपण सर्व चांगलं हे घाटून मिक्स करून घेऊया. सर्व मसाला, मिर्च पावडर कोलंबीला छान लागायला पाहिजे. गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे. आता ह्यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ आणि आता हे पुन्हा एकदा सर्व घाटून घेऊया.
आता आपण ही कोलंबी सात ते आठ मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊया. आता आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि कोलंबी शिजवून घ्यायची आहे. कोलंबी शिजल्यानंतर ही कोलंबी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you.